हॅलो फ्रेंड, कशा आहात सगळे? मस्त ना? तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. तर फ्रेंड्स, मी इथे सकाळी मुलींना टिफिनसाठी बनवत होते फ्रेंच राईस. तर काय झालं, शनिवारचा व्हिडिओ आहे, तर थोडा एक दोन दिवस लेट झाला आहे. तर मी सकाळी मुलींना शाळेसाठी टिफिनची तयारी करत होते. तर काय बनवायचं आहे, शनिवार कसं संडेचं मार्केट असतो आणि शनिवारी भाजीपाला वगैरे काही तेवढं नसतो, संपलेला असतो. तर काय बनवायचं आहे थोडा विचारच करत होते आणि म्हणूनच मग मुलींना विचारलं. तर मुली वगैरे म्हणत होत्या की आम्ही चाय पराठे वगैरे खाऊन जाणार, शनिवारच आहे तर लवकर सुट्टी होऊन जाणार, तर टिफिन वगैरे देऊ नको म्हणून. मग मी म्हटलं की नाही, मी काहीतरी बनवून देते. मग आलू होते, तर आलूचे असे शिलटे वगैरे काढून बारीक बारीक वगैरे कट करून घेतलं आणि मग त्यांना मी फ्रेंच राईस बनवून देत आहे. तर इथे मी त्याला अगोदर उकडून घेतलं आणि मग तेलामध्ये तळून घेतलं आहे. तर सोबतच मी थोडेसे पोहेसुद्धा बनवून घेणार आहे. तर मुलींना पोहे खूप आवडतात, त्यामुळे मग नाश्त्याला पण होऊन जाणार आणि मग थोडे थोडे टिफिनमध्ये पण देणार आहे. तर दोघी पण उठून तयाऱ्या वगैरे त्यांच्या सुरू होत्या, तोपर्यंत मी इकडे नाश्ता वगैरे करून बनवून घेत आहे. तर इकडे आलू पोहे बनवायला घेतलेले आहे. तर बिलकुलच थोडेसे बनवून घेणार आहे, कारण नाश्ता वगैरे करून मग थोडेसे डब्यामध्ये देणार आहे. तर इकडे धुवून वगैरे ठेवले होते आणि झाले होते चांगले. तर इकडे कढई फोडणी दिला आहे आणि तयार झाले होते. थोडंसं वरतून मी कोथिंबीर वगैरे टाकून देते आणि मग फिरवून घेणार आहे. तर पोहे वगैरे झाले, मग त्यांना नाश्ता दिला आणि मग टिफिनमध्ये वगैरे भरून दिलं. दोघ्या पण शाळेत गेल्या आणि मग इथे मी आपल्या स्वयंपाकाच्या तयारीला लागले आहे. तर मिस्टरांची होती आज सुट्टी, कारण आज होता सेकंड सॅटरडे, तर सुट्टीचा दिवस होता. तर मी इकडे बनवत होते मसाला वांगं. तर स्वयंपाक बनवायला घेतला आहे, कारण मग पटकन स्वयंपाक बनवून घेते. सकाळची आदतच आहे, रोज टिफिन वगैरे बनवावा लागतो, त्यासाठी मग सकाळी स्वयंपाक वगैरे बनवते. तर इथे आज बनवणार आहे मी मसाला वांगं. तर इथे मी जी वांगी आहेत ना ती अगोदर धुवून घेतली आणि मग त्याला मधामधून अशी चिरा करून घेतलेली आहे. आणि इकडे मसाला जो भरायचा आहे त्याच्यामध्ये खोबरं आणि शेंगदाणे जे आहेत ते भाजून घेतलं आणि त्याचा पेस्ट केला. तर थोडीशी कोथिंबीर आणि याचा पेस्ट वगैरे करून घेतला. आणि त्याच्यामध्ये आता जे आपले मसाले आहेत ना ते मसाले लाल तिखट, हळद आणि जिरा धने पावडर, नमक वगैरे टाकून घेतलं आणि थोडीशी लसूण अद्रकाची पेस्ट टाकून घेतली आहे. आणि सर्व जो मसाला आहे ना तो एकत्र मिसळून घेत आहे. तर मी वांग्यामध्ये मसाला न भरता डायरेक्ट असं पण बनवते की तेलामध्ये मसाला वगैरे टाकून वांगे सोडून अशी पण भाजी बनवते. पण आज आता अशा पद्धतीने भाजी बनवायची इच्छा होती, तर मी ती बनवायला घेतलेली आहे. तर थोडा थोडा जो मसाला आहे सर्वच वांग्यांमध्ये मी आता भरून घेते आणि मग एकत्र सर्व वांगे भरून झाले की मग नंतर भाजी बनवायला घेणार आहे. तर आता मी एक एक वांग्यामध्ये मसाला वगैरे भरून घेतलेला आहे. तर इथे कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तर तेल गरम व्हायला ठेवलं आहे. तर तेल गरम होईपर्यंत मी थोडं कांदा वगैरे कट करून घेतला आणि मग इथे दाखवत होते की वांग्यामध्ये मसाला वगैरे सगळं भरून झालेला होता. तर इकडे वरण वगैरे झालेलं होतं माझं, शिजलेलं होतं. तर मी वरण एका छोट्या गंजामध्ये काढून घेतलं आणि त्याच कुकरमध्ये मी भात शिजायला ठेवणार होते. त्यासाठी मी कुकर वगैरे पुन्हा एकदा धुवून घेतलेला आहे. तर इकडे कढईमध्ये मी थोडंसं कांदे वगैरे टाकले. कांदे लालसर होईपर्यंत घेतलं भाजून आणि मग नंतर जो वांग्यामध्ये मसाला भरलेला होता ना, तो थोडासा वाचलेला होता, तर तोच इथे मी तेलामध्ये टाकून घेतलेला आहे आणि वरतून मग टमाटर टाकून घेतलेला आहे. तर टमाटर छोटे छोटे असे दोन घेतलेले आहेत. मोठा असला तर आपण एक टाकू शकतो, तर छोटे होते त्यामुळे मग मी दोन असे टाकून घेतलेले आहे. त्याला थोडंसं वाफेवरती शिजवून घेतलं आणि मग वाफेवरती झाल्याच्यानंतर इथे मी जी वांगी भरून ठेवली होती मसाला, ती सगळी वांगी मी कढईमध्ये टाकून घेतलेली आहे. त्यालासुद्धा 1 मिनिट असं वाफेवरती होऊ देते आणि मग सर्व जी वांगी आहेत ना ती फिरवून घेणार आहे. तर आलटून पालटून असे मसाल्यामध्ये फिरवून घेते. थोडंसं जे पाणी आहे ते पाणी टाकून घेते. जेवढं लागलं आहे शिजायला आणि तेवढं लागणार पाणी तेवढं मी असं टाकून घेणार आहे आणि मग सर्व वांगी फिरवून घेते आणि झाकून ठेवते शिजतपर्यंत. बघू शकता तरी ते आपली भाजी तयार झालेली आहे. तर वरतून मी कोथिंबीर टाकून देणार आहे. तर वांगी वगैरे छान शिजलेली होती आणि चवीला पण खूप मस्त झालेली होती. तर तयार झाली आहेत आपली भरली मसाला वांगी. तर भरली वांगी म्हणा किंवा मसाला वांगी तर तयार झालेली आहेत. तर हा शनिवारचा नाईटचा टाईम होता. तर इकडे जयंती, आंबेडकर जयंतीचं सर्व इकडे तयारी वगैरे चालू होती. तर आम्ही असंच फिरायला गेलो, तर थोडंसं शूट केलं आहे, ते थोडंसं ॲड केलेलं आहे. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ होता. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.